ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाहू महाराजांविरोधात मंडलिक की घाटगे, निवडणुकीच्या रिंगणात महायुतीकडून कोण? श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीने उमेदवारी जाहीर केली. ते काँग्रेसच्या चिन्हावर लढणार आहेत. त्यांच्या विरोधात महायुती कुठला उमेदवार देणार यावर अद्याप निर्णय झालेला नाही.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून गेल्यावेळी शिवसेनेने भगवा फडकवताना प्राध्यापक संजय मंडलिक यांना खासदार केलं, तेव्हा राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय महाडिक यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव झाला. पाच वर्षात सर्व राजकीय समीकरणे बदलली. जे अनेक नेते विरोधात होते ते आता हातात हात घालून प्रचार करणार आहेत. कोल्हापूरची जागा नैसर्गिक हक्कानुसार दोन्ही शिवसेनेकडे आहे, पण ठाकरे गटाने मनाचा मोठेपणा दाखवून ही जागा काँग्रेसला दिली. तेथून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यांनी प्रचाराला सुरुवातही केली. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा शिवसेना शिंदे गटाकडे जाते. मात्र विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्याबद्दल असलेल्या नाराजीमुळे भाजपने त्यावर हक्क सांगण्यास सुरुवात केली. सेनेच्या वतीनं भाजपच्या धनंजय महाडिक अथवा समरजित घाटगे यांना उमेदवारी द्या अथवा जागा तरी द्या असा आग्रह सुरू आहे. म्हणजे उमेदवार, पक्ष आणि चिन्ह या वादात महायुतीची ही जागा अडकली आहे. शिंदे गटात प्रवेश करताना उमेदवारीचा दिलेला शब्द पाळा हा मंडलिकांचा आग्रह आहे. तसे न झाल्यास बंडखोरी करण्याचा इशारा खासदार या गटाने दिला आहे. यामुळे सध्या तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या उमेदवारीचा जोरदार आग्रह धरला. महायुतीच्या प्रचारात पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यासह दोन आमदार, माजी आमदारही उतरणार आहेत. त्यामुळे नेत्यांचा विचार करता कागदावर ही युती अतिशय बळकट आहे, पण उमेदवारीचा घोळ मिटत नसल्याने सध्या तरी सारे काही आलबेल नसल्याचं दिसत आहे. काँग्रेसला एकोणीसशे नव्याण्णव नंतर प्रथमच हाच चिन्हावर लढण्याची संधी या मतदारसंघात मिळत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ठाकरे व शरद पवार गटाची शक्ती विभागली गेली आहे. त्यामुळे त्यांना सोबत घेऊन लढण्याचे मोठे आव्हान काँग्रेससमोर असणार आहे. शिवसेने शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी कोल्हापुरात शाहू महाराजांची भेट घेतली. प्रचाराला आणि विजयी सभेलाही येण्याची ग्वाही दिली. यातून शिवसेना एक दिलाने महाराजांच्या प्रचारात उतरणार असा संदेश दिला. ही निवडणूक कोल्हापूरच्या प्रश्नावर होण्याची शक्यता फारच कमी आहे. कोल्हापुरात कोणाला विजयी करायचे यापेक्षा कुणाला पाडायचे हे अगोदर ठरतं, त्यातून हवा पालटत जाते. अजून मैदानातील पैलवान ठरणार आहे. त्यामुळे कुस्ती महाराज विरोधात मंडलिक की राजे होणार, हा तिसरा पैलवान शड्डू ठोकणार हे लवकरच निश्चित होणार आहे.